मुलगी आणि तिचं अस्तित्व. गावातल्या एका जुन्या वाड्यात राहणाऱ्या गोपाळ आणि पार्वती या जोडप्याची गोष्ट आहे. दोघेही साधे शेतमजुरी करणारे. त्यांच्या संसारात सगळं ठीक चाललं होतं. पण त्यांना मुलगा झाला पाहिजे ही अपेक्षा दोघांच्या मनात खोलवर रुजली होती. पहिली मुलगी झाली तेव्हा त्यांना आनंद झाला नाही. पार्वतीने तिला जन्म दिल्यावर पाहिलेलंही नाही. गोपाळने तिचं नाव ठेवायला नकार दिला. तिच्या आजीनेच तिचं नाव ठेवलं, शशी. शशीचं अस्तित्व घरातच नव्हतं जणू. दुसऱ्या वेळी पार्वती पुन्हा गरोदर राहिली. या वेळी मात्र मुलगा होईल या अपेक्षेने गोपाळने सर्व देवदेवतांच्या मनोऱ्या रचल्या. पण दुसऱ्यांदा देखील मुलगीच झाली. गोपाळने तिचं नाव ठेवलंच नाही. पार्वतीनेही ती बाळासारखी नाही, जणू नको असलेलं ओझं आहे असं वागवलं. आई म्हणून तिचं ममत्व कधी दिसलंच नाही. शशी आणि तिची लहान बहीण सखी या दोघीही एकमेकींचा आधार घेत वाढायला सुरुवात केली. गोपाळला आणि पार्वतीला समाजातली टोचणी खूप लागायची. मुलगा नाही, कोण पाहणार शेती, वंशाचा दिवा कोण? या बोलण्यांमुळे त्यांच्या मनात मुलींविषयी राग वाढत गेला. शशीचं संघर्षमय बालपण. शशी हुशार, अभ्यासू होती. पण आई-वडिलांकडून कधी कौतुक नाही, फक्त नकारात्मक बोलणंच. ती घरची सगळी कामं चोख करायची, लहान बहिणीची काळजी घ्यायची आणि शाळेत पहिला क्रमांकही मिळवायची. एक दिवस शाळेत शशीला कविता स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. हेडमास्तरांनी तिला पुरस्कार दिला. तेव्हा त्यांनी तिच्या आई-वडिलांना बोलावलं. पण गोपाळ आणि पार्वतीने येण्यास नकार दिला. त्या दिवशी शशीने ठरवलं की एक दिवस ती आपल्या कर्तृत्वाने स्वतःची ओळख निर्माण करेल. आई-वडिलांचा पश्चात्ताप. वर्षं गेली. शशी मोठी झाली. तिच्या हुशारीमुळे तिला शिष्यवृत्ती मिळाली. ती मुंबईत जाऊन वकील झाली. तिच्या मेहनतीने ती नावाजलेली वकील झाली. पण तरीही तिने आई-वडिलांशी कधी कटुता दाखवली नाही. दरम्यान गोपाळला आणि पार्वतीला मुलगा न होण्याचं दुःख खूप झालं. त्यांची शेती पडून राहिली. शरीराचं स्वास्थ्य ढासळलं. त्या वयात त्यांना समजलं की मुलगा नाही म्हणून दुःख करणं व्यर्थ होतं. पण तेव्हा खूप उशीर झाला होता. एका वकील परिषदेच्या कार्यक्रमात शशीला तिच्या आई-वडिलांसमोर सन्मानित करण्यात आलं. तेव्हा गोपाळ आणि पार्वतीने डोळ्यात पाणी आणून तिला मिठी मारली. "शशी, आम्ही तुला कधीच आई-वडिलांचा हक्क दिला नाही. पण तू मात्र मुलगा नाही, मुलगीच किती मोठी असते हे सिद्ध केलंस," गोपाळ म्हणाला. शशी म्हणाली, "आई-बाबा, तुम्ही जे काही केलं त्याने मला कठोर बनवलं. पण आई-वडील म्हणून तुमचं प्रेम मला हवं होतं. आता तरी ते मला द्या."
त्या दिवशी शशीच्या शब्दांनी त्यांना मुलगी ही वंशाचा दिवा असते हे समजलं. शिक्षण ही गोष्ट आपल्याला शिकवते की मुलगी आणि मुलगा यामध्ये फरक करण्यापेक्षा प्रत्येकाच्या कर्तृत्वाला महत्त्व द्यावं. कारण मुलगी असो वा मुलगा, घराला आधार देणारी व्यक्ती तीच. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.